CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. जागतिक योग दिनानिमित्त जागतिक योग शिबिर विविध ठिकाणी भरवण्यात आलेले आहे. माजी सभागृह नेते श्रीनाथजी भिमाले यांनी देखील पर्वती मतदारसंघ येथे योग शिबिर भरवण्यात आलेलं. शिबिर नक्की कशा पद्धतीने पार पडलं, नक्की यामध्ये नागरिकांनी कशा पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे, याविषयीची अधिक माहिती घेऊया. माजी सभागृह नेते श्रीनाथजी भिमाले हे देखील आता आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आज यांनी हा योग शिबिर जे भरवण्यात आलेला आहे, भरपूर नागरिक देखील इथे आलेले होते. काय याच्यातून तुम्ही संदेश देऊ इच्छित आहे?
योगा डे मला वाटतं भारताची संस्कृती आहे. अनेक वर्षांनी योग हा भारताचा भाग आहे. पण जेव्हा देशाचे प्राईम मिनिस्टर मोदी साहेबांनी ह्याच्यामध्ये योगा डेला महत्त्व दिलं आणि त्यांनी सांगितलं की योगा डे हा महत्त्वाचा आहे आणि 21 जून हा योगा डे जाहीर केल्यानंतर मला वाटतं सर्व भारतवासी यात सहभागी झाले. आणि माझंही 6वं वर्ष आहे. प्रत्येकांना नागरिकांनी योगामध्ये शिबिरात सहभागी का व्हायला पाहिजे की आपलं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. मला वाटतं मनशांती मिळण्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी हा योगाचा महत्त्व आहे. आणि मला वाटतं आपल्या शहरभर, देशभर आज योगा डे साजरा केला जातो. स्वतः मोदीजी असतील त्या योगा डेमध्ये सहभागी झालेत. आम्ही लोकप्रतिनिधी असेल, अनेक संस्था असतील, शाळा असतील, सर्वजण मला वाटतं हा महत्त्वाचं माहिती आहे. आणि आज जवळजवळ हजारो नागरिक या ठिकाणी आलेत, विद्यार्थी इथं आलेत. मला आनंद झाला की योगा डेमध्ये सहभागी झालेत. फक्त 21 जून हा साजरा न करता वर्षभर 365 दिवस योगाचं महत्त्व लक्षात घेऊन नागरिकांनी योगा केला पाहिजे, जेणेकरून आपल्या भारतवासियांचं, आपले विद्यार्थी, आपले ज्येष्ठ नागरिक यांचं आरोग्य चांगलं राहील, त्यामागचा हा उद्देश आहे. मला आनंद वाटलाय आणि आनंद झालाय आणि पुढच्या काळात सुद्धा योगा डे संदर्भातलं जनजागृती करून तळागाळामध्ये हे पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आज सर्व आलेल्या चैतन्य हास्य क्लब असेल, औजा असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, नागरिक असतील, महानगरपालिका असतील, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, सर्व सहभागी झालेत. हा आनंदाचा दिवस आहे आणि आज खरंच 21 जून योगा डेचं महत्व आम्हाला कळलं, सर्वांना कळलं.
मोफत आरोग्य तपासणी शिबिर देखील तुम्ही राबवलेलं आहे. यामध्ये नक्की कोणकोणत्या तपासण्या करण्यात आल्या?
त्यात शुगर असेल, बीपी असेल, आता येणाऱ्या काळामध्ये ते खूप महत्वाचं आहे. योगा डे करत असताना मी आज योगाला आलो, पण माझं शुगर किती आहे, माझं बीपी किती आहे, माझं आरोग्य कसं आहे, त्याचं सुद्धा महत्व आम्ही लक्षात नागरिकांना कळून देतोय, जेणेकरून प्रिकॉशन घेणं, काळजी घेणं आणि भविष्य काळामध्ये आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठीचा हा संकल्प आहे. ते सुद्धा शिबिर आता सुरू झालेलं आहे आणि वर्षभरातल्या ऍक्टिव्हिटीमध्ये योगा हा माझ्या इथं जागेमध्ये चालू राहणार आहे. ज्या ज्या संस्थेला, ज्या ज्या नागरिकांना योगा संदर्भातले काही करायचं असेल ती जागा उपलब्ध आम्ही करून देत आहोत आणि त्यांच्या पाठीशी राहणार आहोत. आणि हाच दिवसाचा संकल्प वर्षभर 365 दिवस माझा नागरिक, माझा भारतवासी, माझा विद्यार्थी हा निरोगी आणि चांगला राहायला पाहिजे, हा त्याचा मागचा उद्देश आहे.
काय सांगाल सर, आपण देखील सर्वजण या योगा डे मध्ये सहभागी होतात?
योगा डे मध्ये सहभागी झाल्याबद्दल मला एकतर खूप आनंद वाटतोय, कारण आम्ही 27 वर्षापासून सर्व गार्डनमध्ये सकाळी योगा घेतो आणि हास्य क्लबचे कार्यक्रम घेतो. आणि नवचैतन्य हास्ययोग परिवार श्री विठ्ठल काटे गेले 27 वर्षे हे काम करत असतात, विनामूल्य काम करत असतात. आणि सगळ्या गार्डनमध्ये मी ते निश्चित सांगेल, जे सिनियर सिटीजन आहेत त्यांनी तरी कमीत कमी सर्व गार्डन्समध्ये या आणि योगाचा लाभ घ्या, त्याच्याने आरोग्य उत्तम राहतं. माझे आज आरोग्य उत्तम अशाचं कारण फक्त योगा आहे. धन्यवाद.
नवचैतन्य न्यायचौक परिवार, भारत विकास परिषद आणि भिमाले मित्र परिवार यांच्या वतीने आज योगा दिन साजरा केला. अतिशय आनंद वाटला, अभिमान वाटला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी योगा दिन साजरा केला जातो. मगाशी पोपटलालजी भिमाले सरांनी सांगितल्याप्रमाणे याचं महत्त्व केवळ एका दिवसापुरतं न राहता आपण वर्षभर योगा करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे, आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आपला मित्र, आपल्या घरातील सर्व सभासद निरोगी राहायला पाहिजेत. आजच्या दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. शाळेतील विद्यार्थी आले होते, अनेक कार्यकर्ते आले होते, अनेक संघटनेचे लोक आले होते आणि अतिशय मोठा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम झाला. त्याबद्दल मी माझ्या वतीने, नवचैतन्य आश्चर्य परिवाराच्या वतीने भिमाले सरांचा आभार मानतो. धन्यवाद.
भिमाले सरांना तर मी पहिल्यापासून ओळखते, कारण सासर माझं इथलं आहे, त्यामुळे त्यांनाही ओळखते. त्यांचा उपक्रम खूप चांगला आहे आणि आज ह्या माध्यमातून त्यांनी मला संधी दिली, मला इथं बोलवलं, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. माझं आत्ता 76 रनिंग आहे आणि मी नॅचरोपॅथी 40 वर्ष झालं करते. इन्सिडेंट माझ्यावरच झाला होता, कारण माझं वजन 140 झालं होतं. माझा मुलगा शहीद झाला त्यावेळेस, इंडियन नेव्हीमध्ये होता, तो शहीद झाला आणि ह्याच्यात मी स्वतः डिप्रेस झाले होते. पण मी नॅचरोपॅथीच्या माध्यमातूनच आज 80 किलोपर्यंत आलेली आहे आणि मी लोकांना सेवा करते की नॅचरोपॅथी म्हणजे काय आणि आपण निसर्गाशी जर आपण त्यांचा तोल सांभाळला तर आपण निश्चितच बरे होतो. आपल्याला औषधांची गरज नाहीये. मी औषधाविना लोकांना मदत करते की ड्रगलेस थेरपी, ज्या नॅचरोपॅथीमध्ये 200+ थेरपीज आहे, त्याचा वापर करून आपण जीवन निरोगी करू शकतो आणि हाच संदेश मला आहे. उलट 21 जून जो योगा डे आहे, महिला सशक्तीकरण आहे, त्याच्यामध्ये जर प्रत्येक महिलेने हा विचार केला की स्वतःसाठी मिनिमम 20 मिनिटं द्या, प्रत्येक कामामध्ये एक स्पेस घ्या, तर तुम्ही निश्चित आरोग्य सुधारेल.
भिमाले सरांनी हा योगा डे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आयोजित केलेला आहे. आमचे गगनगिरी प्राथमिक माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी या योगा डे मध्ये सहभागी झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांना अतिशय स्तुत्य उपक्रम सरांमार्फत केला, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांचे आभार मानते. आणि विद्यार्थ्यांचे आरोग्य ही काळाची गरज आहे. त्यांच्या विविध गरजांनुसार मानसिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी योगा हा किती महत्त्वाचा आहे. तसेच पंतप्रधान मोदींनीही योगा डे सेलिब्रेट करावा म्हणून सर्व शाळांना सूचना केल्या होत्या. तसंच शाळांनीही तो कार्यक्रम शाळेमध्ये आयोजित केला आहे. पण भिमाले सरांनी आज खूप सुंदर प्रोग्राम इथे आयोजित केला आणि आमचे विद्यार्थी त्यात सहभागी करून घेतले, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
योगा डे के लिए जो कार्यक्रम हुआ, बहुत ही अच्छा हुआ। आज पूरा पूना में सबसे बड़ा कार्यक्रम भिमाले जी ने करवाया। इधर बहुत पब्लिक आया, अच्छा प्रोग्राम भी बहुत अच्छा हो गया है। उन्होंने सबके लिए नाश्ता, खाना पीना भी रखा है, उसके लिए बहुत ही सबका आभार है। और ऐसा हर टाइम करते रहेंगे तो योगा के लिए लोग जागरूक भी ज़्यादा होंगे। और अपने नरेंद्र मोदी जी का भी बहुत बहुत आभार है कि उन्होंने योगा डे करके आज पूरा विश्व में डंका बजा दिया है कि योगा अपना इंडियन योगा है, अपनी संस्कृति है और पूरे वर्ल्ड में फेमस हो गई है। तो इसके लिए सबका स्वागत करता हूँ, जो लोग आए उसका भी स्वागत और ऑर्गेनाइजर सबका हम स्वागत करते हैं। Thank you.
आज जागतिक योग दिनानिमित्त भिमाले सरांनी इथे एक योग शिबिर आयोजित केलं होतं, त्याचा सर्वांनी लाभ घेतला. आम्ही भारत विकास परिषद संस्थेला आम्ही जोडून आहेत. आम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाखेमध्ये आज हा कार्यक्रम केला आहे, पण हा कार्यक्रम सगळ्यात मोठ्या पायावर झालेला आहे आणि सर्व जवळजवळ 500 लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे. आणि भिमाले सरांनी त्यासाठी आम्हाला खूपच सहकार्य केलं आहे. गेले 15 दिवस झाले ते खूप मेहनत करत आहेत. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला खूप मदत केली. इथे सगळ्यांसाठी चहा नाश्त्याची सोय केली होती. पावसाचे दिवस होते म्हणून लगेच मंडप बांधून दिला. आम्हाला वाटलं तुम्ही काय काळजी करू नका, सगळी सोय आम्ही करून देतो. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
आजच्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या दिवशी आमच्या शाळेचे आधारस्तंभ आणि या विभागाचे लोकप्रिय नगरसेवक भिमाले साहेब यांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत, कारण आमच्या शाळेला कायमच त्यांचा सपोर्ट असतो. योगा दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना इथे बोलवून त्यांनीही जाणून सांगून दिलं विद्यार्थ्यांना की योगा करायला वयाचं बंधन नाहीये. इथे खूप मोठ्या मोठ्या जे वयाने ज्येष्ठ असलेल्या व्यक्तींनी योगा केला, त्यामुळे मुलांना नक्कीच हे इन्स्पिरेशन आहे की आपण योगा करत राहिलं पाहिजे. धन्यवाद.
योगा डे की सबको बहुत बहुत शुभकामनाएं। यहाँ पे आज भिमाले सर ने बहुत अच्छा आयोजन किया है, बहुत ही अच्छा लगा। और सर भी जो थे सिखाने वाले, वो भी बहुत अच्छा सिखाते। मैं बहुत साल से योगा करी, उससे बहुत बेनिफिट होता है, हेल्थ में बेनिफिट होता है, सब प्रॉब्लम लेडीज के सब क्योर होते हैं और मन को शांति मिलती है और एनर्जी लेवल बहुत बड़ा रहता है। तो मेरा सबसे निवेदन, सब योगा करो और सबको अपने आप को स्वस्थ रखो और लाइफ को एंजॉय करो।
नेहमी सर सपोर्ट करतात भिमाले सर आणि आज यांनी 21 जूनसाठी इथे आयोजित केलेला योगाला आम्ही आलो. खूप बरं वाटलं, छान वाटलं, एन्जॉय केला. आणि आजची जी सर्विस ठेवली त्यांनी, जसं चेकअप वगैरे, हेल्थ चेकअप आहे, डोळे, BP, sugar, तेही छान आणि नेहमी असंच ते सपोर्ट करतात आणि नागरिकांची अशीच काळजी वगैरे घेतात.
आजच्या या एका म्हणजे दिवसामुळे आज योगा शिकायला पण मिळाला आणि छान वाटलं करूनही. आपले रेग्युलर रुटीनमध्ये हे सगळं पॉसिबल होत नाही, पण भिमाले सरांमुळे आज पॉसिबल झालं आणि खूप काही शिकायला पण मिळालं. बाकीच्या गोष्टी पण अरेंजमेंट त्यांनी खूप छान केली, म्हणजे फक्त योगाच नाही तर हेल्थ चेकअप पण ठेवून ते एक भरपूर जे सिनियर सिटीजन्सला पण हेल्प झालं आणि आमच्या यंगस्टर्सला पण एक व्हॉलेंटिअर करायचं हे मिळालं.
आमच्या भागात हे भिमाले सर खूप चांगलं काम करतायत. एक गार्डन सुद्धा त्यांनी आम्हाला बिल्डरांनी हडप केलं होतं, ते मिळवून दिलं आहे. आणि आजच्या प्रोग्राम एवढा चांगला झाला आहे की त्यांनी योग कसा करायचा, योगातनं किती आपल्याला आरोग्य प्राप्त होतं, हे सगळं चांगलं त्यांनी त्याच्यातनं घडवून दिले आणि सगळ्यांना आजच्या दिवसाच्या खूप शुभेच्छा.
Sun to human federation Poonawalla group Bhimale garden इथून आम्ही आज आलेलो आहे. आज जे काही कार्यक्रम झाला भीमाले सरांचा इथं आम्हाला खूप आनंद झाला. जागतिक योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि भीमाले सरांना पण खूप शुभेच्छा.
भिमाले सरांनी योग दिन साजरा केला, आम्हाला खूप चांगलं वाटलं. चेकअप केलं बॉडीचं, BP, sugar आणि नॉर्मल आले.
आम्ही रोज सन टू ह्युमन पुन्हा आले गार्डनमध्ये रोजच्या एक्सरसाइजला येतो आणि त्यातमध्ये भीमाले साहेबाच्या खूप आम्हाला सहकार्य भेटलं.
भीमाले गार्डन.
सकाळ संध्याकाळी काय अडचण आली, काय पण आलं तर त्यांनी आमचं समजा हे लांब केलं ते दृष्टिकोनाने. आणि ते काय पण आता ह्याच्या पुढं ते म्हणलं तुम्ही समजा योग जमा करा आणि असंच कायम ठेवणार.
दरवर्षीप्रमाणे आमचे नेते योगा जागतिक योगा दिनाचा कार्यक्रम घेतात आणि त्याच्यात आम्ही सहभागी होतो. अनेक नागरिक या योगाचा लाभ घेतात, आरोग्य शिबिराचा लाभ घेतात आणि हा आनंदाचा दिवस नेत्यांकडून आम्हाला प्राप्त होतो. धन्यवाद.